आणि मग रश्मीला विचारलं, म्हटलं मला तुझ्या तुमच्या दोघांच्या याच्यावरती कथा लिहायची, काय करू? रश्मी म्हणले, भैया तुमको जो लिखना है वो लिखो, मैं कुछ भी नहीं. आणि प्रशांतला विचारलं, नाही नाही अजिबात, अरे तसलं काय टाकू नको, तसलं काय टाकू नको. रश्मीची परवानगी घेतली आणि जे काय झालं ते सगळं लिहून टाकलं. अर्थात प्रशांतमुळं एक चांगला मित्र मिळाला, विदर्भातलं पाहुणचार आम्हाला मिळाला. तिथं भीमनगर अकोला सत्तावीस म्हणजे आंबेडकर रमाबाई आंबेडकर पुतळा विटंबना झाली आणि सकाळी सकाळी सत्तावीस तारखेला अकोल्यामध्ये रायट सुरू झाला. रायट झाल्यावरती त्या मोठमोठ्या तलवारी जर पाहिल्या तर अगदी बारा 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 किलोच्या मोठ्या तलवारी, म्हणजे पूर्वीच्या काळामधल्या मोगलांच्या काळामधल्या मोठ्या तलवारी होत्या. आणि ह्या सगळ्या तलवारींनी एकमेकाला एकमेकावरती लोकं तुटून पडली होती. त्यात एकोणपन्नास राऊंड फायर झाले. पण आम्ही काय केलं होतं, शिस्त कम कमर के नीचे होना, आम्हाला उस्तादनी शिकवलं होतं, तशी कमर के नीचे शिस्त घेऊन फायर केल्या. गोळ्या लागल्या लोकांना, पण ते कमरेच्या खाली लागल्या, लोकं वाचली, जखमी झाले, त्याच्यातनं त्याने वाचवण्याचा प्रयत्न केला. भीमनगर नाही तर भीमनगर जाळलं असताना आज मी तुम्हाला तुमच्यासमोर दिसलो नसतो. त्याच वेळेस आम्ही सगळे सस्पेंड, मी सस्पेंड झालो असतो, एस पी सस्पेंड झालं असतं, बरंच काय काय झालं असतं. असे अनेक प्रसंग आहेत. पण जिथं आम्ही लाठी